बांगलादेश मधील हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे नाशिक जिल्ह्यात असा प्रतिसाद यावेळी नाशिकला भद्रकाली परिसरात दोन गट आमने सामने आल्याने काही काळ तणाव निर्माण झाला बांगलादेशातील हिंदू आणि मंदिरे यांच्या रक्षणासाठी भारत सरकारने ताडतडीने पावले उचलावीत यासाठी शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी सकल हिंदू समाजतर्फे नाशिक जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती सकाळपासूनच नाशिक बंदला उत्सुरतासा प्रतिसाद शहर सह नाशिक रोड परिसरातील बिटको पॉइंट छत्रपती शिवाजी महाराज पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड सुभाष रोड महात्मा गांधी रोड मुक्तिधाम मार्केट मस्जिद रोड वॉस्को चौक पर्यंत परिसरातील दुकाने बंद होती अत्यावश्यक सेवा वगळता सर्व काही बंद होते नाशिक रोड बस स्थानकात बस सेवा नसल्याने प्रवाशांचे हाल झाले बांगलादेशात गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाच्या विरोधात चालू असलेल्या आंदोलनाने प्रचंड हिंसक वळण घेतले हिंसाचाराचे रूपांतर आता अराजकतेत झाल्याने तेथील अल्पसंख्याक हिंदूमध्ये ते प्रचंड भीतीचे वातावरण पसरले या राजक परिस्थितीतून हिंदूंना संरक्षण मिळावे या संदर्भात नाशिक येथील सर्व हिंदू संघटना राजकीय पक्ष आणि हिंदू हिंदू एकजुटीने समाजातर्फे शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण नाशिक बंदची हाक देण्यात आली होती अत्याचार विरोधात नाशिकला मोर्चा काढून दुकाने बंद करण्याचे आवाहन करण्यात येत होते यावेळी नाशिक बंदला वळण लागून दोन गट आमने सामने आले परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने तणाव बऱ्याच प्रमाणात निवळला काही अती उत्साही तरुणांनी बाईक रॅली काढली होती त्या दिलेल्या घोषणानी वातावरण तापल्याचं समजतंय युवकांच्या घोषणामुळे भद्रकाली आणि दूध बाजार परिसरात अफवा पसरत असल्याने काही काळ तणाव होता दुपारपासून शहरात वेगवेगळ्या अफवा पसरत असल्या तरी त्यावर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांनी केले होते परंतु दुपारनंतर पुन्हा भद्रकाली परिसरात पिंपळ चौक बडीदर्गा आदी ठिकाणी दगडफेक झाल्याने पोलिसांनी लाठीचार्ज करावा लागला यावेळी दहा ते बारा गाड्यांची तोडफोड करण्यात आली दगडफेकीत पोलीस कर्मचारी आणि अधिकारी जखमी झाले असून पोलिसांनी साक्षी मंदिर परिसरात लाठीचार्ज केला जुन्या नाशिक परिसरातील बडीदर्गा परिसरात, परिसरात जमावाला पांगविण्यासाठी पोलिसांकडून अश्रोधुर्जा वापर करण्यात आला शहरात तणावपूर्ण शांतता असली परिस्थिती पोलिसांच्या नियंत्रणात आहे बांगलादेश मधील हिंदूंवरील अत्याचाराच्या निषेधार्थ सकल हिंदू समाजातर्फे नाशिक जिल्ह्यात बंद असा प्रतिसाद मिळालाय यावेळी नाशिकला भद्रकाली परिसरात दोन गट आमने सामने आल्याने काही काळ तणाव निर्माण झाला बांगलादेशातील हिंदू आणि मंदिरे यांच्या रक्षणासाठी भारत सरकारने ताडतडीने पावले उचलावीत यासाठी शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी सकल हिंदू समाजतर्फे नाशिक जिल्हा बंदची हाक देण्यात आली होती सकाळपासूनच नाशिक बंदला असा प्रतिसाद मिळू लागला नाशिक शहरसह नाशिक रोड परिसरातील बिटको पॉईंट छत्रपती शिवाजी महाराज पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड सुभाष रोड महात्मा गांधी रोड मुक्तीधाम मार्केट मस्जिद रोड वॉस्को चौक पर्यंत परिसरातील दुकाने बंद होती अत्यावश्यक सेवा वगळता सर्व काही बंद होते नाशिक रोड बस स्थानकात बस सेवा नसल्याने प्रवाशांचे हाल झाले बांगलादेशात गेल्या काही दिवसांपासून आरक्षणाच्या विरोधात चालू असलेल्या आंदोलनाने प्रचंड हिंसक वळण घेतले हिंसाचाराचे रूपांतर आता अराजकतेत झाल्याने तेथील अल्पसंख्याक हिंदूमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले या राजक परिस्थितीतून हिंदूंना संरक्षण मिळावे या संदर्भात नाशिक जिल्हा येथील सर्व हिंदू संघटना राजकीय पक्ष आणि हिंदू नागरिक यांच्या एकजुटीने सकल हिंदू समाजातर्फे शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण नाशिक बंदची हाक देण्यात आली होती अत्याचार विरोधात नाशिकला मोर्चा काढून दुकाने बंद करण्याचे आवाहन करण्यात येत होते यावेळी नाशिक बंदला हिंसक वळण लागून दोन गट आमने सामने आले परंतु पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने तणाव बऱ्याच प्रमाणात निवळला काही तरुणांनी बाईक रॅली काढली होती त्या दिलेल्या घोषणानी वातावरण तापल्याचं समजतंय युवकांच्या घोषणामुळे भद्रकाली आणि दूध बाजार परिसरात अफवा पसरत असल्याने काही काळ तणाव होता दुपारपासून शहरात वेगवेगळ्या अफवा पसरत असल्या तरी त्यावर विश्वास ठेवू नये असे आवाहन पोलिसांनी केले होते परंतु दुपारनंतर पुन्हा भद्रकाली परिसरात पिंपळ चौक बडीदर्गा आदी ठिकाणी दगडफेक झाल्याने पोलिसांनी लाठीचार्ज करावा लागला यावेळी दहा ते बारा गाड्यांची तोडफोड करण्यात आली दगडफेकीत पोलीस कर्मचारी आणि अधिकारी जखमी झाले असून पोलिसांनी साक्षी मंदिर परिसरात लाठीचार्ज केला जुने नाशिक परिसरातील बडी दर्गा परिसरात जमावाला पांगविण्यासाठी पोलिसांकडून अश्रुधूर्जा वापर करण्यात आला शहरात तणावपूर्ण शांतता असली परिस्थितीत पोलिसांच्या आज सकाळी नाशिक शहरातील भद्रकाली पोलीस ठाण्या हद्दीमध्ये दोन जमाव समोरासमोर येण्याची घटना घडली होती पोलिसांनी तात्काळ कारवाई करून जमावाला त्या जमावाला त्या ठिकाणावरून काढून दिलं याप्रसंगी जे दोषी आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आले असून परिस्थिती